नमस्कार विद्यार्थ्यांनो, Sahaj Shikshan YouTube चॅनलवरती पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण बघत आहोत इयत्ता दहावी, विषय घेत आहे मराठी कुमार भारती, यातील सहावी कविता आहे वस्तू. तर या कवितेचा आज आपण संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. या आधीचे सुद्धा जे पाठ आहे, जे कविता आहेत, याचे स्वाध्याय हे ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. त्यासाठी वेगळी प्लेलिस्ट बनवली आहे, त्या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही ते सर्व स्वाध्याय बघू शकता. तर चला आपण स्वाध्यायाला सुरुवात करूयात. यातील प्रश्न पहिला, आकृती पूर्ण करा. तर या ठिकाणी अ, वस्तूंची माणसासारखी असणारी वैशिष्ट्ये, ही आकृती आपल्याला पूर्ण करायची आहे. तर वस्तूंची अशी कोणती वैशिष्ट्ये आहेत की जी माणसासारखी असतात? याचं उत्तर आहे सेवक असतात, वस्तूंना स्वच्छता आवडते आणि वस्तू माणसासारखे, वस्तू ह्या माणसासारख्या लाडावणे. तर ही आहेत त्यांची वैशिष्ट्ये. प्रश्न आ, वस्तूंजवळ माणसासारख्या नसणाऱ्या गोष्टी, त्या कोणत्या गोष्टी आहेत? तर जीव आणि मन या दोन गोष्टी वस्तूंच्या जवळ माणसासारख्या नाहीत. प्रश्न ई, कवीने वस्तूंवर मानवी भावनांचे केलेले आरोप. उत्तर, वस्तू सुखावतात, वस्तू सेवक असतात, लाड करून घेतात, वस्तू मरण पावतात. विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला पटकन लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चला चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या. खाली जो बेल आयकॉन दिसतो याच्यावरती बटन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला इथून पुढचे इयत्ता दहावीशी रिलेटेड जे व्हिडिओज मी अपलोड करीन त्याचे नोटिफिकेशन मिळेल, तेही बघता येतील. प्रश्न पुढील दुसरा, कारणे लिहा. यातील पहिला, वस्तूंना जपावे आणि त्यांचे लाडही करावेत कारण. आणि विद्यार्थ्यांना उत्तर, वस्तूंना जपावे आणि त्यांचे लाडही करावेत कारण नंतरच्या काळातही त्या आपला स्नेह जिवंत ठेवणार आहेत.
प्रश्न दुसरा, वस्तूंना हक्काच्या घरात राहू दिले जात नाही कारण, आणि त्याचे कारण उत्तर आहे वस्तूंना हक्काच्या घरात राहू दिले जात नाही कारण त्यांचे आयुष्य संपते. विद्यार्थ्यांनो, पुढील प्रश्न तिसरा, काव्य सौंदर्य. यातील कवितेतील खालील ओळींचे रसग्रहण तुमच्या शब्दात करा. ते कसं दिलं आहे बघा, काय ओळी आहेत. वस्तूंना मनही नसेल कदाचित, पण ते असल्यासारखे वागलो तर वस्तू प्रचंड सुखावतात. तर या ओळींचे रसग्रहण आपल्याला आपल्या शब्दामध्ये लिहायचं आहे. याचं उत्तर बघा. आशय सौंदर्य वस्तू या कवितेत कवी द भा धामणस्कर यांनी निर्जीव वस्तूंनाही सजीव प्राणीमात्रांसारख्या भावना असतात, त्या संवेदनशील असतात हे बिंबवले आहे. तसेच वस्तूंना सहानुभूतीने समजून घ्यायला हवे व त्यांना प्रेमाने वागवायला हवे असे प्रतिपादन केले आहे. हे आहे आपलं आशय सौंदर्य. त्यामधील पुढं काव्य सौंदर्य. बहुतेक माणसे वस्तूंना निर्जीव समजतात व त्यांच्याशी निर्दयतेने वागतात, त्यांना कसेही हाताळतात. माणसाच्या या कठोर कृत्यावर भाष्य करताना वरील ओळीत कवी म्हणतात की कदाचित वस्तूंना जीव नसेलही आणि मनही नसेल, म्हणून त्यांना आपण कठोरपणे वागवावे का? वस्तूंना मन आहे असं समजून जर त्यांच्याशी आपण चांगले वर्तन केले तर वस्तूंना खूप आनंद होतो, त्या सुखावतात. आपल्या कुटुंबातील त्या घटक आहेत अशी आपुलकी आपण दाखवली तर वस्तूही आपल्याला प्रेम व माया देतील. यातील भाषिक सौंदर्य. मुक्त शैलीतल्या या रचनेमुळे कवींनी या ओळीतून रसिकांशी थेट संवाद साधला आहे. अगदी साध्या पण आवाहक शब्दात मोठे तत्व बिंबवले आहे.
वस्तू व माणूस यातील स्नेहबंध आत्मीयतेने जपायला हवा हा संदेश अगदी हळुवार पद्धतीने कवींनी दिला आहे. तर बघा विद्यार्थ्यांनो, या प्रश्नाचं उत्तर आपण हे तीन टप्प्यामध्ये दिलं आहे. पहिला आहे आशय सौंदर्य, त्यानंतर येतं काव्य सौंदर्य आणि भाषिक सौंदर्य. तर हा प्रश्न या ठिकाणी मी इम्पॉर्टंट मार्क करते. परीक्षेमध्ये बऱ्याच वेळेला हा प्रश्न विचारला गेला आहे, त्यामुळे हा प्रश्न तुम्ही व्यवस्थित प्रिपेअर करायचा. पुढील प्रश्न आ, वस्तूंनाही असते आवड स्वच्छ राहण्याची, याबाबतचा तुमचा दृष्टिकोन सांगा. उत्तर बघूया. द भा धामणस्कर यांनी वस्तू या कवितेमध्ये वस्तूंना कसे हाताळावे व जोपासावे याचा वस्तुपाठ देताना वस्तूंचे मानवीकरण केले आहे. बरीच माणसे वस्तूंना सजीव समजत नाहीत, त्यांनाही भावना असू शकतात हे लक्षात घेत नाहीत. पण कवी म्हणतात की त्यांनाही जीव आहे, मन आहे असे आपण समजून त्यांच्याशी वागलो तर वस्तूंना परमानंद होतो. वस्तूंना कसेही हाताळू नये. त्यांना एखाद्या लहान मुलासारखे लाडावून मायेने हाताळावे. हाताळताना आपले अस्वच्छ हात लावू नयेत, कारण वस्तूंनाही स्वच्छतेची आवड असते. महात्मा गांधींचे वचन आहे की स्वच्छता हा परमेश्वर आहे, म्हणून केवळ माणसाने स्वच्छ राहावे असे नाही. आपण ज्या वस्तू वापरतो त्यांनाही स्वच्छ राखता आले पाहिजे. वस्तूंना असते आवड स्वच्छ राहण्याची, या ओळीतून माणसाला वस्तू हाताळण्याचा निकोप दृष्टिकोन दिलेला आहे.
पुढील प्रश्न ई, एखादी वस्तू बिघडल्यामुळे तुमची फजिती कशी झाली याचे वर्णन करा. तर चला याचं उत्तर हे आपलं स्वमताने द्यायचं आहे. तर इथे मी तुम्हाला हे उत्तर देते. उत्तरमध्ये काय लिहिलं आहे बघा. माझे दप्तर खूप छान आहे, मला ते खूप आवडते. पाठीवर त्याला घेऊन शाळेत मिरवत मिरवत जाण्याचा एक वेगळा आनंद आहे. मी माझ्या दप्तराचे खूप लाड करतो. त्याला दर रविवारी धुतो, स्वच्छ करतो. पण एकदा काय झाले, गृहपाठ खूप असल्यामुळे माझ्या दप्तरात मी सर्व पुस्तके वह्या कोंबल्या. त्यात खाऊचा डब्बा व पाण्याची बाटली ठेवली. त्यामुळे दप्तर जड झाले व फुगले होते. तसेच ते मी पाठीवर मारून रस्त्याने ऐटीत चालू लागलो. थोड्या वेळाने कोपऱ्यात ते फाटले व त्यातून बऱ्याच वस्तू हळूहळू टप टपत खाली पडल्या. दहा बारा पावले पुढे गेल्यावर मला कळले. मी परत फिरलो. मी पुस्तके वह्या गोळा करीत मागे आलो. रस्त्यावरची मंडळी मला हसत होती. माझी फजिती झाली, पण त्यातून मी धडा शिकलो की दप्तर असले म्हणून काय झाले, त्यालाही जीव आहे, किती पेलणार ते ओझे. मी दप्तराची क्षमा मागितली व पुन्हा असे होणार नाही याची दक्षता घेतली. दप्तरावरचे माझे खूप प्रेम खूप वाढले. तर बघा आपण अशा ओळीमध्ये या प्रश्नाचं उत्तर दिलं आहे. अगदी सोपं आहे उत्तर. प्रश्न एक, तुमचा वर्गमित्र वर्गखोली किंवा शाळेत परिसरातील वस्तूंचे नुकसान करत आहे. या प्रसंगी तुम्ही काय कराल ते सांगा. उत्तर, आमच्या शाळेच्या गेटपासून शाळेच्या मुख्य इमारतीपर्यंत रस्त्याच्या दुतर्फा फुलझाडाच्या कुंड्या रांगेने लावलेल्या आहेत. माझा मित्र रमेश खूप खोडसाळ आहे. एकदा शाळेत शिरताना त्याने मुद्दाम एका कुंडीला लात मारून खाली पाडली.
आतील रोपासहित माती विखुरली गेली. मी सोबतच होतो. मी त्याला या कृत्याबद्दल विचारले तेव्हा तो ते चुकून झाले असे सांगितले. पण मला माहीत होते त्याने ते मुद्दामूनही केले आहे. मी त्याला समजावले, ठीक आहे, तू चुकून लात लागली म्हणतोस ना, मग आता आपण ती नीट उचलून ठेवू. तो मानेना. तो पुढे जाऊ लागला. तेव्हा मी त्याला त्या कुंड्या शाळेने फक्त शोभेसाठी लावलेल्या नाहीत, विद्यार्थ्यांना शाळेत येताना प्रसन्न वाटावे हाही त्यामध्ये चांगला हेतू आहे. तसेच शास्त्रात आपण शिकलो की दिवसा झाडे प्राणवायू सोडतात व कार्बन डायऑक्साईड घेतात, हा प्राणवायू आपल्याला मिळतो. शिवाय फुलांचे विविध रंग आपल्या डोळ्यांना सुखावतात असे समजावून सांगितले. तो मला सॉरी म्हणाला व निमूटपणे आम्ही दोघांनी कुंडी जशी होती तशी करून ठेवली. ठीक आहे, तर या पद्धतीने आपण या प्रश्नाचं उत्तर दिले आहे. तुम्ही तुम्हाला कोणता प्रसंग आठवत असेल त्याचंही उत्तर बिनधास्त लिहू शकता. चला आता पुढे कंदील व विजेरी म्हणजेच आपली बॅटरी यांच्यातील संवादाची कल्पना करून संवाद लेखन करा आणि उत्तर बघा. कंदील काय म्हणतो बॅटरीला म्हणजेच विजेरीला, फार दिवसांनी भेट झाली आपली, कशी आहेस तू? यावरती विजेरी म्हणते, मी बरी आहे, पण तू इथे काय करतोस? तुझी आता गरज उरली नाही. त्यावर कंदील म्हणतो, असं का म्हणतेस? तुझे नि माझे एकच तर कार्य आहे, स्वतः जळून दुसऱ्यांना प्रकाश देणे. विजेरी, ती ठीक आहे, पण तू अगदी जुना पुराणा झालास, तुला पेटताना किती कष्ट पडतात. मी पहा, एक बटन दाबले की लांबवर झोत पडतो. त्याच्यानंतर कंदील काय म्हणतो बघा, हो पण तुझा प्रकाश डोळ्यांना त्रास देतो, मी अगदी मंद तेवतो. यावरती विजेरी काय म्हणते, तू तर उगाचच मेनमेनतोस, माझ्या प्रकाशाचा जगमगाट तर बघ कशी लखलखते मी. ठीक आहे, तर याच्या पुढचा संवाद बघा. कंदील म्हणतो, अगं तुला सेल लागतात पेटवायला, ते गेले की तुझा खेळ समाप्त, मी तर अखंड तेवत राहतो.
मग मात्र विजेरी म्हणजेच बॅटरी याच्यावरती काय उत्तर देते? तुलाही तेल लागतंच की. तेल घाला, वात ठेवा, ती भिजवा, तेव्हा कुठे तू पेटतोस. कंदील म्हणतो, माझ्याकडे तेल आहे खरंच, तेलाला स्नेह म्हणतात. फार प्राचीन काळापासून माझा व माणसांचा स्नेहबंध आहे. विजेरी, हो, पण काळ बदलला, आता तुझी गरज नाही. कंदील, अरे असं म्हणू नकोस, प्रकाश देणे आपले व्रत आहे. आपल्या दोघांचेही कार्य एकच आहे. आपल्या कार्याचा विसर पडू देता कामा नये. कंदिलाने किती छान उत्तर दिलं आहे याच्यावरती बघा. ठीक आहे, तर अशा पद्धतीने कंदील आणि विजेरी म्हणजेच बॅटरी या दोघांच्यातला संवाद आपण कल्पना केला आहे आणि त्यानुसार इथे हा लिहिला आहे. तर या ठिकाणी व्हिडिओ पॉज करून तुम्ही हा संवाद अगदी व्यवस्थित लिहून घ्यायचा आहे. विद्यार्थ्यांनो, इथेच आपला हा स्वाध्याय संपला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला पटकन लाईक करा, तुमच्या फ्रेंड्सना शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.